ऑक्टोबर 2025, गुवाहाटीच्या इंदिरा गांधी अथलेटिक स्टेडियममध्ये एक नवीन ऊर्जा गुंजत आहे. कोर्टवर शटलकॉकचं रिदम, क्राऊडचं चिअर आणि तिरंग्याचं प्राईड सगळं एकत्र येत आहे एकाच गोलसाठी: इंडियाचे रायझिंग स्टार्सनी जगाला इन्स्पायर करायचंय. BWF world junior championship फक्त एक टुर्नामेंट नाही, ही एक मोमेंट आहे जिथे उद्याचे चॅम्पियन्स तयार होत आहेत, जिथे प्रत्येक स्मॅश, प्रत्येक रॅली एक मेसेज घेऊन येत आहे की इंडियन बॅडमिंटनचे आता केवळ पार्टिसिपेशन नाही, तर डॉमिनेशनचे युग सुरू झाले आहे. चला बघूया या टुर्नामेंटमधील आपले यंग टॅलेंट, जे आपल्या गेम, ग्रिट आणि ग्लॉरीने दुनियासमोर इंडियाची ओळख मजबूत करतायत. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एक देश जिथे क्रिकेट प्रत्येक कॉन्व्हर्सेशनमध्ये डॉमिनेट करतो, तिथे ऑक्टोबर 2025मध्ये गुवाहाटीमध्ये एक नवीन आवाज गुंजत आहे. इंडिया प्राऊडली होस्ट करत आहे 2025 BWF World Junior Championship, जिथे इंदिरा गांधी अथलेटिक स्टेडियम एक व्हायब्रंट स्टेज बनले आहे आणि जगातले टॉप यंग बॅडमिंटन प्लेयर्स ग्लॉरीसाठी बॅटल करत आहेत. पण या टुर्नामेंटमध्ये सगळ्यात मोठे हायलाईट आहे इंडियाचे यंग टॅलेंट, जे रेडी आहेत आपल्या टॅलेंटने दुनियावर आपली ओळख बनवायला. BWF world junior championship फक्त एक टुर्नामेंट नाही, हे एक प्लॅटफॉर्म आहे जिथे उद्याचे लेजेंड्स जन्म घेतात. PV Sindhu, लक्ष्य सेन आणि शंकर मुत्थुस्वामी यांचा प्रवास या टुर्नामेंटने सुरू झाला होता आणि त्यांच्या टॅलेंटमुळे जगाला कळाले की ते फ्युचर चॅम्पियन्स बनणार आहेत. उन्नती हुड्डा, आयुष शेट्टी, अनुपमा उपाध्याय आणि शंकर मुथुस्वामी सुब्रमण्यन हे सर्व नवीन स्टार्स रेडी आहेत आपल्या जनरेशनला इन्स्पायर करायला आणि इंडियाचं प्राईड मेंटेन करायला. गुवाहाटीमध्ये ॲटमॉस्फिअर अजून इलेक्ट्रिफाईंग आहे. स्टेडियम्स भरले आहेत, फॅन्स एक्सायटेड आहेत, स्कूल किड्स आणि लोकल प्लेयर्स स्टँड भरतायत. एक कलेक्टिव्ह एनर्जी फील होतीये की इंडियन बॅडमिंटन खूप पुढे आहे. रायझिंग स्टार्स पण ग्लोबल पॉवर हाऊस सोबत कम्पीट करतायत. ही टुर्नामेंट फक्त कॉम्पिटिशन नाही, ही एक अपॉर्च्युनिटी आहे हे दाखवायची की इंडियाचे यंग टॅलेंट कसा हार्डवर्क, ग्रिट आणि पॅशन सोबत फ्युचर स्टार्स तयार करतोय. टुर्नामेंट सुरू झाली सुहंदनीता कपने, एक मिक्स टीम इव्हेंट जिथे युनिटी आणि टीम स्पिरिट सेलिब्रेट होतं. सिंगल्स आणि डबल्समध्ये बॅलन्स दाखवत इंडियाची टीम कॉन्फिडंट आहे. ग्रुप स्टेजेसमध्ये मेन्स आणि विमेन्स दोघे इम्पॉर्टंट पॉईंट्स कंट्रीब्यूट करतात आणि त्यांची एनर्जी आणि डेडिकेशन ऑब्वियस आहे. मेन्स टीमने थायलंडसोबत स्ट्रॉंग मॅचेस खेळले आणि विमेन्स टीमने जपान आणि चायना समोर आपली कन्सिस्टन्सी आणि फोकस दाखवलाय. क्वार्टर फायनल्स पर्यंत इंडियाचा स्ट्रगल एक्साइटिंग आहे. स्ट्रॉंग थाय टीम समोर इंडियाला चॅलेंज असणार आहे, पण इंडियन प्लेयर्सचे रेझिलन्स इम्प्रेसिव्ह आहे. आयुष, उन्नती आणि शंकरचा परफॉर्मन्स टीमसाठी मोटिवेटिंग आहे आणि ऑडियन्सला ऑमध्ये ठेवतोय. मेन्स सिंगलमध्ये आयुष शेट्टी स्टँड आउट परफॉर्मर आहे. त्याचं फिअरलेस अप्रोच आणि अटॅकिंग स्मॅशेस ऑडियन्सचं मन जिंकतायत. ज्युनियर आणि सिनियर लेवल एक्सपोजरमुळे आयुषचा कॉन्फिडन्स आणि कंपोजर कोर्टवर क्लिअरली दिसतोय. त्यांनी 2023 BWF World Junior चॅम्पियनशिपमध्ये USAमध्ये ब्रॉन्झ मेडल जिंकला होता आणि USA open super 300 2025मध्ये कॅनडाच्या ब्रायन यांगला डिफीट करून सिनियर लेवलवर आपला पोटेन्शियल आणि प्रमाण दाखवलं.
सेमीफायनल्सपर्यंत फिअरलेस अप्रोचने पोहोचून त्याने अटॅकिंग स्मॅशेस आणि काम टेम्परमेंट अनेकांना यंग श्रीकांत किदंबीची आठवण करून देते. विमेन्स सिंगलमध्ये उन्नती हुड्डाचा परफॉर्मन्स इन्स्पायरिंग आहे. फक्त 18 वर्षाची ती क्वार्टर फायनलसाठी प्रिपेअर होते. हायर रँक्ड अपोनेंट सोबत स्ट्रगल करताना पण कॉन्फिडंट आहे ती. ती 2023 अबुधाबी मास्टर्स विनर आहे आणि 2025 मध्ये चायना ओपन सुपर 1000 मध्ये डबल ऑलिम्पिक मेडलिस्ट PV सिंधूला तिने डिफीट केले आहे. तिचे कंपोजर, ग्रिट आणि अग्रेसिव्ह स्टाईल दाखवते की इंडियाचं फ्युचर विमेन्स सिंगलमध्ये ब्राईट आहे. मॅच बाय मॅच ती आपल्या टॅलेंट सोबत ओपोनंटला ओव्हरवेल्म करते आणि फायनल स्टेजेस पर्यंत येताना ऑडियन्सला एक्साइटमेंट आणि प्राईड फील होतं. शंकर मुथुस्वामी सुब्रमण्यन हा इंडियाचा कॉर्नरस्टोन आहे. हा लेफ्ट हँडर 2022 BWF World Junior चॅम्पियनशिपमध्ये सिल्वर मेडलिस्ट होता आणि 2025 मध्ये वर्ल्ड नंबर 2 अँडर्स अँटनसेन सोबत टॉप लेवल मॅचेसमध्ये कम्पीट केले आहे त्याने. त्याच्या strategic maturity, junior senior composure आणि काम टेम्परमेंट इंडियासाठी एक मोटिवेशनल एक्झाम्पल आहे. शंकरचं गेम टॅक्टिक्स, कोर्ट अवेअरनेस आणि शॉट सिलेक्शन हे सगळे यंग प्लेयर्ससाठी एक लेसन आहे की हार्ड वर्क आणि फोकसमुळे वर्ल्ड क्लास प्लेयर्स कसे तयार होतात. डबल्स इव्हेंट पण इक्वली एक्साइटिंग आहे. मिक्स डबल्समध्ये पण इंडियाचं पोटेन्शियल विजिबल आहे, जिथे हे यंग स्टार्स फ्युचरसाठी रेडी आहेत वर्ल्ड क्लास परफॉर्मन्स दाखवायला. इंडोनेशिया आणि जपानचा डॉमिनन्स इम्प्रेसिव्ह आहे, पण इंडियन प्लेयर्सचं डिटर्मिनेशन आणि कॉर्डिनेशन पण इक्वली नोटिसेबल आहे. त्यांची केमिस्ट्री कोर्टवर क्लिअर दिसते आणि प्रत्येक मॅच एक लर्निंग एक्सपिरियन्स आहे. टुर्नामेंट अजून सुरू आहे आणि एक्साइटमेंट पीकवर आहे. आयुष, उन्नती आणि शंकरची जर्नी सगळ्यांना इन्स्पायर करत आहे. ग्रुप स्टेजेसमध्ये त्यांची एनर्जी आणि डेडिकेशन ऑब्वियस होते आणि क्वार्टर फायनल्समध्ये पण त्यांनी रेझिलन्स दाखवले. इंडियन फॅन्स वेट करतात की फायनल डेजमध्ये आपली टीम कसा परफॉर्मन्स दाखवते आणि सगळ्यांच्या होप्स एकत्र येऊन एक एक्साइटमेंट तयार करत आहे. BWF World Junior Championship फक्त एक कॉम्पिटिशन नाही, हे इंडियाचं यंग प्लेयर्सचं डिटर्मिनेशन, पॅशन आणि टॅलेंट सेलिब्रेट करतं. हे टुर्नामेंट ज्युनियर स्टारसाठी एक प्लॅटफॉर्म आहे, जिथे त्यांचे स्किल, स्ट्रॅटजी आणि टीमवर्क ग्लोबल लेवलवर शोकेस होते. प्रत्येक प्लेयरची जर्नी एक स्टोरी आहे, स्ट्रगल, डेडिकेशन आणि ग्रोथची. आयुषचं अटॅकिंग गेम, उन्नतीचं ग्रिट आणि शंकरचं टॅक्टिकल अवेअरनेस सगळ्यांना इन्स्पायर करतायत. इंडियन प्लेयर्सचा परफॉर्मन्स करेज आणि कंपोजरनी भरलेला आहे आणि तो सगळ्यांना मोटिवेट करतोय. प्रत्येक मॅच एक अपॉर्च्युनिटी आहे की फ्युचर चॅम्पियन्स तयार होतात आणि ज्युनियर प्लेयर्स आपल्या स्किल्सला इम्प्रूव्ह करतायत. इंडियाचं प्राईड मेंटेन करणे, ऑडियन्सला इन्स्पायर करणे आणि यंग प्लेयर्सला एक लर्निंग एक्सपिरियन्स देणे, हे सगळे फॅक्टर्स टुर्नामेंटला स्पेशल बनवतात. 2025 BWF World Junior Championship फक्त एक स्पोर्टिंग इव्हेंट नाही, हे एक सेलिब्रेशन आहे युथ डेडिकेशन आणि ड्रीम्सचं. जगाला रिमाइंड करते की सक्सेस फक्त मेडल्सनी नाही येत, करेज, डिटर्मिनेशन आणि हार्डवर्कनी येतं. इंडियासाठी ही चॅम्पियनशिप एक जनरेशन हायलाईट आहे. आयुष शेट्टी, शंकर मुथुस्वामी आणि उन्नती हुड्डा, ज्यांनी ज्युनियर आणि सिनियर लेवल्स परफॉर्म केले आहे आणि देशाला इन्स्पायर करायला त्यांचे टॅलेंट, ग्रिट आणि अम्बिशन सोबत ते तयार आहेत. गुवाहाटीमध्ये हे ड्रीम्स फक्त टेक ऑफ नाही झाले, त्यांनी प्रत्येक यंग प्लेअरला एक नवीन होप दिली आहे की एक दिवस ते पोडियमवर उभे राहू शकतात.
गुवाहाटीच्या या लाईटमध्ये प्रत्येक यंग प्लेअरमधून एक नवीन सिंधू, एक नवीन लक्ष्य सेन किंवा एक नवीन शंकर तयार होतोय. आता या टुर्नामेंटमधून पुढच्या वर्ल्ड चॅम्पियन कोण असणार, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेटसाठी AGC स्पोर्ट्सला सबस्क्राईब करायला विसरू नका.